नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील अठरा लाख कर्मचाऱ्यांसाठी वर्धेवरून आलेली आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा असं वाटल्यास लाईक करा आणि ही बातमी आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला सुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, रात्रीचे आठ वाजता ही आपल्याकडे अपडेट आलेली आहे. रात्रीचे जवळपास आठ वाजले तरी शेकडो पेन्शन फायटर कर्मचारी उपोषण स्थळावरून हटायला तयार नाहीत, कारण सकाळपासूनच आमच्या उपोषणकर्त्यांनी पाण्याचा थेंबही घेतलेला नाही. अन्न त्याग तर चार दिवसापासूनच बंद आहे. आज तर पाणीही नाही घेतलं. काल एक व आज दोन असे एकूण तीन जण आतापर्यंत हॉस्पिटलाइज झालेले आहेत. मित्रांनो, अजूनही तीन ते चार जणांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे, पण सर्व उपोषणकर्ते जलत्यागावर आणि उपोषणावर ठाम आहेत. रात्र वैऱ्याची आहे मित्रांनो. एवढाच असून सुद्धा सरकारला अजूनही कुठलीही दया माया नाही, ना कोणतीही अधिकृत चर्चा, ना फोन पे चर्चा अशी गोष्ट दिसत आहे. महाराष्ट्रातील अठरा लाख कर्मचारी हे सर्व बघत आहेत, सोबतच उपोषणकर्त्यांसाठी देवाकडे प्रार्थना करीत आहे. जुनी पेन्शन आमरण उपोषण दिवस चौथा ही अपडेट आपल्याला राज्य सोशल मीडिया टीम महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेकडून आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.